हॅलो एव्हरीवन, माझं नाव प्रगती पठाडे आहे आणि माझा नीटचा स्कोअर 621 आहे. माझा बायोलॉजी स्कोअर 345 आहे आणि मी GMC नागपूरमधून फर्स्ट इयर MBBS student आहे. मी सगळ्या विद्यार्थ्यांना हे सांगू इच्छित आहे की नीट ही 720 मार्काची असते आणि त्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त स्कोअर करणं इम्पॉर्टंट आहे, कारण आत्तापर्यंत दहावीपर्यंत, दहावीनंतर 11वी 12वीमध्ये नीटसाठी जेव्हा तुम्ही प्रिपेअर करणार, त्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त स्कोअर घेणं जेवढा एक गव्हर्मेंट सीटसाठी, एक मेडिकल सीटसाठी इम्पॉर्टंट आहे, तेवढा स्कोअर करणं गरजेचंच आहे. त्यामुळं सुरुवातीपासून तुम्ही नियमित अभ्यास केला पाहिजे. ज्याप्रमाणे सर वर्गात शिकवतील ते घरी जाऊन त्याचं रिव्हिजन करणं इम्पॉर्टंट आहे. आणि मेन म्हणजे ही जर्नी 11th 12th ही जर्नी खूप मोठी आहे. सुरुवातीला तुम्हाला अवघड जाणार, कारण 10thपर्यंतचं जे आहे ते वेगळं आहे आणि 11th 12thमध्ये जे आहे ते पूर्ण मेथड वेगळी होऊन जाते अभ्यासाची. त्यामुळं सुरुवातीला तुम्हाला ते अवघड जाणार. जे विद्यार्थी आता नीटची एक्झाम देणार आहेत त्यांनी कन्सिस्टंटली अभ्यास करा, टाईम वेस्ट नका करू आणि जेवढं होईल तेवढं फोकस करा की जास्तीत जास्त स्कोर येईल. जास्तीत जास्त अभ्यास करा आणि मोबाईलचा वापर थोडा कमी करा, एवढंच आणि बेस्ट ऑफ लक सर्वांना.